एक येतो सेफ आहे म्हणजे काय? हिंदू धर्मातले सगळे समाज एक आहे तर आपण सेफ आहोत. आपण बटेंगे तो कटेंगे म्हणजे आपण वेगळे झालो तर आपल्यावर कुणी अतिक्रमण करेल.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
इथून पुढल्या काळामध्ये माझी जबाबदारी जास्त आहे तुमच्यामुळं, मला जास्त जबाबदारी वाढली आहे. इथून मागल्या काळामध्ये मी फक्त आपल्या समस्या, सार्वजनिक सुविधा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत होतो. आता पर्यायानं माझ्यावर आपल्या सगळ्यांच्या सुरक्षेची सुद्धा जबाबदारी आलेली आहे.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
माझ्या माता भगिनींनो, तुम्ही सुरक्षित राहण्याकरता, तुमच्या कुटुंबातला प्रत्येक सदस्य सुरक्षित राहण्याकरता या महेश लांडगेला स्वतःचं आयुष्य जरी पणाला लावला लागलं तरी सुद्धा मागं हटणार नाही. मी माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण क्षण यांच्यासाठी दिला तर मी यांच्या ऋणातनं उतराय होणार नाही. इतकं मोठं यांनी मला काम म्हणजे माझ्या माग ताकद उभी केली. तुमच्या सुख दुःखात, तुमच्या अडचणीत, समस्येत हा महेश लांडगे हा फक्त आणि फक्त या फेडरेशनच्या माग, या फेडरेशनच्या सदस्यांच्या माग, इथल्या परिसरातल्या सगळ्या सोसायट्यांच्या माग पूर्ण ताकदीने उभा राहील. हा शब्द, हा विश्वास या निमित्तानं देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.